हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
मोठी बातमी समोर येत आहे. किनवट मतदारसंघात भाजपाचे आमदार भीमराव केराम पुन्हा एकदा विजय झाले आहेत. विजय झाला, काय वाटतं?
महायुती आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पक्षाने ज्या विश्वासाने मला उमेदवारी दिली होती त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे नेतृत्व करणारे नेतृत्वापासून ते ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सगळ्याच लोकांनी मोठ्या परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. विशेषतः गेल्या बावीस चोवीस महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. विकासाचा हा महत्त्वाचा विषय होता. त्यासोबतच इथल्या सामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, युवतींसाठी, युवकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे धोरणात्मक आणि कल्याणकारी सरकारने निर्णय घेतल्यामुळं त्याचा प्रभाव लोकांमध्ये झाला आणि भरभरून लोकांनी या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. थोडं बहुत खरं म्हणजे आम्हाला जास्तीची लीडची अपेक्षा होती, त्याच्यात कमी जरी पडलो असलो तर आमच्या काही चुका झाल्या असतील ते दुरुस्त करून पुढचा प्रवास करू, त्याच्यात मी समाधानी आहे.
हा दादा, मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा?
शेवटी हा नेतृत्वाचा भाग आहे. नेतृत्व जे निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील.
याचा विजयाचा श्रेय कुणाला देणार?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त करून आम्हाला जी संधी दिली त्यासोबत त्यांचे तर त्यांचे तर आम्ही अतिशय ऋणी आहोत. सोबतच या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी मोठी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय त्यांना जाते.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.